नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार. मी आज या ठिकाणी मानखुर्दला आलो आहे, मानखुर्द गावात आलेलो आहे. हे मानखुर्द गावाचं हे माझी शाळा आहे. इथं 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 शाळा होती. हे त्याचं गेट आहे, तुम्ही बघू शकता. हे त्याचं गेट आहे. या ठिकाणी गाड्या उभ्या आहेत आणि ह्या गाड्या उभ्या आहेत. तुम्ही ह्याची जरा दशा बघा काय झालेली आहे. हो, एक मिनिट. इथं दशा बघा, ह्या शाळेची दशा बघा तुम्ही. ही शाळा आहे माझी. इथं लोक लघवी, संडास, बाथरूम करतात. बघा जरा, व्हिडिओला शेअर करा आणि आम्हाला न्याय द्या. हे न्याय मी ह्यासाठी मागतोय. जरा व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. इथं शाळा होती आणि इथं शाळाच झाली पाहिजे. ही मराठी शाळा आहे. असे मराठी शाळा, कित्येक मराठी शाळा इथं बंद पडलेले आहेत महाराष्ट्रामध्ये. मी ह्या ठिकाणचे हे तर बघा, कचरा, घाण, कोण बाथरूम करतोय, कोण काय, कुठं कोण बसलेत आतमध्ये, झाड झाले सगळं. हे भिंत, हे आमचं गेट होतं, गेट होतं आणि पाठीमागे ह्या ठिकाणी आमचं इथे हॉल होता. ह्या ठिकाणी या हॉलमध्ये आम्ही लोक गॅदरिंग, कार्यक्रम वगैरे सगळं करायचो. आणि ही वस्ती आहे, बांबटवाडी म्हणून वस्ती आहे या ठिकाणी. या ठिकाणी मानखुर्द गाव आहे. ह्याची दशा बघा आणि विचार करा की महाराष्ट्र कुठं चाललाय. मराठी शाळा बंद पडते, कित्येक मराठी शाळा बंद पडते. तुम्ही विचार करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मी सगळ्यांना विनंती करेन की व्हिडिओला शेअर करा आणि तुमच्याकडे किती शाळा बंद पडली जरा कमेंट करा आणि कुठं शाळा बंद पडली कृपया कमेंट करा. ही माझी शाळा होती म्हणून इथं मी येऊन आवाज उचलतोय आणि माझी पूर्णपणे मागणी आहे की ही शाळा होती, इथं शाळाच पाहिजे मला, इथं दुसरं काही नाही पाहिजे. आणि ह्या ठिकाणी माझे मित्र युसुफ म्हणून आहे, हे इथंच राहतात. तर मी ह्यांच्याशी भेटलो जाऊन आणि ह्यांना मी विचारलं की ही ही जी शाळा, ही शाळा किती दिवसापासून बंद आहे. तर हे माझे मित्र युसुफ भाई आहे. बोला युसुफ भाई, इथं जी
शाळा 3 वर्षापासून बंद आहे आणि इथं आम्ही लहानसे मोठे झाले, या शाळेत मी पण शिकलो आणि इथल्या पोरं लोक आता बंद पडल्यामुळे 3 किलोमीटर चालत जायला लागतं महाराष्ट्र नगरमध्ये शाळेसाठी. तर हे बरोबर नाही, शाळा बनायला पाहिजे.
बरोबर आहे. तर ही जी शाळा होती, ह्या शाळेमध्ये आम्ही तर शिकलो, पण ह्या शाळेमधली जी आता ह्या ठिकाणी हे जे वस्ती आहे आणि हे गाव आहे, बांबटवाडी हे इथं आहे आणि ह्या ठिकाणी मानखुर्द गाव आहे. तर ह्या ठिकाणचे जी मुलं आहे जे प्रायव्हेट शाळेत जाऊ शकत नाही, ह्या ठिकाणी नूतन शाळा आहे. मंडाळा गाव म्हणून होती, इथं मंडाळा गाव आहे. त्या मंडाळा गावातनं, BRCमधनं आणि मानखुर्द गावामधनं आणि मानखुर्द गावामधनं, PMG कॉलनीमधनं आणि महाराष्ट्र नगरमधनं पण आणि सोनापूरमधनं अशा ठिकाणची सगळी पोरं ह्या ठिकाणी शाळेला येत होते आणि ही शाळा बंद पडली. ही शाळा बंद पडल्यामुळे लोकांना सगळ्या इथल्या ज्या मुलं, जे गरीब मुलं आहे, जे प्रायव्हेट शाळेत जाऊ शकत नाही, ते मुलं इथून 3 किलोमीटर, इथून 3 किलोमीटर महाराष्ट्र नगर आहे, त्या महाराष्ट्र नगरमध्ये सगळी मुलं शाळेला जातात. माझी विनंती आहे सर्वांना, कृपया व्हिडिओला शेअर करा आणि मानखुर्द गावामधली ह्या शाळेला, महानगरपालिकेच्या शाळेला पुन्हा चालू करण्यासाठी मला सपोर्ट करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही शाळा पुन्हा ह्याच ठिकाणी मला चालू पाहिजे. ह्याचा सुद्धा मी पूर्णपणे पाठपुरवठा करणार आहे, कारण ही शाळा होती आणि ही तर शाळाच पाहिजे मला. ह्यासाठी मी सध्या मी ह्या ठिकाणी आलोय आणि ह्या ठिकाणचा मी सगळा जे काय माझ्या मागं वगैरे तुम्ही बघताय, जे काय हे झाडं वाढलेली आहे ह्या ठिकाणी, हे जो रखवालदार होता माळी नंबर 1, इथं बघा, ते तुम्हाला दिसते का नाही माहिती नाही, जरा जवळ जाऊन मी दाखवतो. सगळे घाण पडली आहे, कोण साफसफाई करत नाही, रोगराई पसरेल, काय होईल. इथं बघा, हे हवल माळीनी रखवालदारचा हे होतं, हे सुद्धा खूप सडले पडले. इथं काय सगळं रेती वगैरे टाकले, झाडं, काय चाललंय काय ह्या ठिकाणी, हे सगळं बघा. ह्या ठिकाणचे खासदार राहुल शेवाळे म्हणून आहे आणि हे आमदार कोण आहे?
नवाब मलिक लड़के ना.
नवाब मलिक यांची मुलगी आहे. नाव काय?
मालूम नाही हमको.
अच्छा, हे नवाब मलिक यांची, राष्ट्रवादीचे जे नवाब मलिक आहे त्यांची मुलगी या ठिकाणी आमदार आहे. आणि नगरसेवक कोण आहे?
नगरसेवक आता नगरसेवक कोण आहे आता? इलेक्शन चालू आहे ना.
हा हा नाही, कोण होता?
बबलू होते असतं.
बबलू पांचाळ असं काय ना?
बबलू पांचाळ.
बबलू पांचाळजी, तुम्हाला विनंती आहे, ही शाळा होती, ही तर शाळाच पाहिजे. ह्यासाठी मी पूर्णपणे लढा उभारणार आहे आणि ह्या ठिकाणी मी आंदोलन करणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतो, ही तर शाळा होती, इथं शाळाच पाहिजे. व्हिडिओला शेअर करा. ह्याचा सुद्धा मी पाठपुरावठा करणार आहे. आणि ही बघा, हा हा हे पूर्ण शाळा बघा, खूप मोठी शाळा होईल. आणि मला इथे ह्यापुढे ना 12वीपर्यंत जशी कुलाव्यामध्ये आहे, हे तर हे आमचं हॉल होतं ह्या ठिकाणी. हे बघा, एवढी मोठी शाळा आहे. कमीत कमी मला वाटतं हे 2 एकरमध्ये आहे. हे महाराष्ट्रातले मानखुर्द गावामधलं हे एवढं मोठं ह्या ठिकाणी ही जागा आहे. आता ही जागा गेले 3 वर्षापासून बंद आहे, 3 वर्षापासून बंद आहे. तर ह्याला ही शाळाच पाहिजे आपल्याला, ही शाळा चालू करायची आहे. त्याच्यासाठी मला सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे.
जो कोणी ह्या शाळेमध्ये शिकलेला, जो कोणी मानखुर्द गावामध्ये, या BRCमध्ये, मंडाळामध्ये, सोनापूरमध्ये, महाराष्ट्रनगरमध्ये आणि ह्या ठिकाणी जे मंडाळा आणि BRC आणि ते चिल्ड्रन्स होम म्हणून आहे, ह्या ठिकाणची भरपूर लोक ह्या ठिकाणी ह्या शाळेत येत होते. तर ही शाळा होती, तर हे शाळा चालू झाले पाहिजे. त्यासाठी मला सगळ्यांनी सपोर्ट करा, कृपया कमेंट करा. आणि माझ्या माहितीप्रमाणे हे जवळजवळ 3 वर्ष झालं, हे 3 वर्षापासून हे बंद आहे. तर सगळ्यांना मी विनंती करेन, कृपया व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्या सगळ्या आणि शिक्षण मंत्र्यांना हे टॅग करा. शिक्षण मंत्र्यांना माझी विनंती, कृपया इथं येऊन बघा की ह्याची स्थिती काय आहे. आणि हे आता सध्या ह्या स्थितीमध्ये इथं काय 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 बघा, सगळा खच पडलाय, कचऱ्याचा खच पडलाय, सगळं हे सगळं वाटोळं झालेलं आहे. भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये हे नुकसान चाललेलं आहे ह्या ठिकाणी. माहिती नाही हे राजकीय पक्षाची खेळी असेल, काय असेल, लीडर लोकांची खेळी असेल, हे शाळा बंद करण का बंद झाली आणि ह्याच्या नंतर इथं काय होणार आहे काय नाही. पण ही ते शाळा होती, हे शाळाच मला पाहिजे. त्यासाठी ही एक मोहीम आपली चाललेली आहे. कृपया व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. माझी सगळ्यांना विनंती आहे, कृपया व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त. आणि मानखुर्दमधली या शाळेच्या संबंधित या ठिकाणी शिकलेल्या लोकांनी किंवा शिक्षक लोक जे जे या ठिकाणी होते त्या त्या लोकांना मला माझी विनंती आहे की ही शाळा बंद का झाली तुम्हाला माहिती असेल तर कृपया कमेंट करा आणि ह्या शाळेला पुन्हा चालू करण्यासाठी मला सपोर्ट करा. धन्यवाद. तुमचा मित्र दीपक गोहिल.